शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक WD उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब तयार झाला आहे. एकूणच या दोन्ही वातावरणाचा भारतीय हवामानावर काय परिणाम होईल हे आपण थोडक्यात बघणार आहोत. हीच बाब आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण निर्मिती होते, उत्तर भारतात WD सरकतोय. महाराष्ट्रात सध्या पावसाचे वातावरण नाही. पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होऊ लागलं आहे. हा WDचा भाग नसून चीनच्या समुद्रातून काही वातावरण पूर्व भारताकडे सरकत आहे आणि त्यामुळे हे वातावरण निर्माण होतं आहे. म्हणजे हा वातावरणातला पहिला सकारात्मक बदल आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत GFS मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 7 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पूर्व भारतातून पावसाळी वातावरण तयार होण्याला सुरुवात होणार आहे. थोडा विदर्भात पावसाचा प्रभाव 7 तारखेला असू शकतो असा या मॉडेलचा अंदाज. आता आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये, दक्षिण भारतामध्ये, संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतामध्ये वातावरण तयार झालं आहे आणि हे वातावरण विशेष म्हणजे भारताकडे सरकणार आहे. म्हणजे पूर्वेकडून हे वातावरण काही अंशाने भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होऊ लागले आहेत. पूर्व भारताकडून पावसाळी वातावरण भारताच्या दिशेने सरकू लागलं आहे. 9 तारखेला GFS मॉडेलने आपल्याला जास्त पावसाळी वातावरण दाखवलं होतं, परंतु आज विरळ पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. मात्र महाराष्ट्रात बऱ्याच भागात 10 तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा सध्याचा अंदाज आहे. 11 तारखेपासून मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी भाग, काही भागात वाव्हानी पाऊस देखील होऊ शकतो असा अंदाज 11 तारखेला आहे. 12 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. वातावरणीय बदलामध्ये WDचा प्रभाव कमी झाला आहे आणि पूर्व भारताकडून आणि खास करून बंगालच्या उपसागरातून वातावरण तयार होत असल्यामुळे हे मान्सूनसाठी अतिशय उपयुक्त आहे. स्कायमेटने 7 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. शिवाय विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव 8 तारखेला वाढणार आहे. 9 तारखेला हा प्रभाव थोडा भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मात्र वातावरण बदलायची शक्यता आहे.
आपण अनेक व्हिडिओमध्ये हा प्रयत्न केला आहे सांगायचा की महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने 10 तारखेपासून पाऊस सांगितला आहे. स्कायमेटने 11 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला असून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी वातावरण देखील तयार होण्याचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने महाराष्ट्रात 12 तारखेलाही पाऊस दाखवला आहे. बंगालच्या उपसागरातून नवीन सिस्टम तयार होऊ लागले आहेत. महाराष्ट्रातील पाऊस थोडा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता 13 तारखेला दाखवण्यात आली आहे. 14 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असा पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. हा वातावरणातील बदल महत्त्वाचा आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पूर्व भारतामध्ये आणि खास करून बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 15 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. हे वातावरण अंदमान निकोबार बेटांपासून जवळपास विशाखापट्टणमपर्यंत अरबी समुद्रात एक कमी दाबाचा पट्टा तयार करणार आहे. मात्र 15-16 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. आपण 17 तारखेला बघतो की जे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण तयार झालं आहे ते विशाखापट्टणमच्या या ठिकाणापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र निर्माण केल्यामुळे थोडं पुन्हा एकदा नवीन वातावरणाची शक्यता आहे. हे ECMWFचं AIFS model आहे आणि आपण साधारणपणे बघतो की पावसाचा प्रभावच 7 तारखेनंतर सुरू होणार आहे. तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. त्यामुळे आपण अंदाजच 7 तारखेपासून सुरू करतो. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून हे वातावरण सुरुवातीला तयार होईल, यामध्ये अजून कुठलाही बदल नाही. 8 तारखेला हे वातावरण पूर्वेकडून भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढेल. 9 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाचा प्रभाव तयार व्हायला सुरुवात होईल. या मॉडेलने देखील महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाची सुरुवात 10 तारखेपासून होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. 11 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आणि आपण एकूणच भारताचं निरीक्षण केलं तर बहुतांश भारताच्या भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि हे विशेष म्हणजे पूर्व दिशेने वातावरण तयार होत आहे. मान्सून लवकर येण्यासाठीचे हे शुभसंकेत आहेत. 12 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं असा आपण यापूर्वी अंदाज व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण 12 तारखेपासून तयार होऊ शकतं असा अंदाज आहे आपला. 13 तारखेला आपण बघतो मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण भारतात तयार झालं असून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जोरदार पावसाला सुरुवात 13 तारखेला होईल. 14 तारखेला आपण बघतो केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील सर्व राज्यात जोरदार पाऊस असणार आहे. पावसासनुकूल असलेलं बाष्प हे या मॉडेलने महाराष्ट्रापर्यंत पोहोचताना 15 तारखेला दाखवलेलं आहे. आणि आपण या मॉडेलचा आधार जर घेतला तर आपल्याला हे स्पष्ट दिसतं की प्रत्येक दिवशी हे वातावरण वाढतं आहे, यामध्ये घट होताना दिसत नाही. आणि याचाच अर्थ मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात तयार होऊ लागलं असून यावर्षी लानिना कंडिशनमुळे पावसासाठी मान्सूनचा प्रवेश किंवा मान्सूनचं आगमन लवकर होण्याची शक्यता आहे. आपण सध्या तरी अंदाज वेळेत मान्सूनचा दिला आहे. बंगालच्या उपसागरातील हवेचा दाब कमी होत असून पूर्व भारताकडे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे वातावरणात बदल होऊ लागला आहे. पावसाळी वातावरण तयार होत आहे. सुरुवातीला पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होईल, नंतर हे पूर्वेकडून भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. जसं जसं कमी दाबाचं वातावरण भारतीय भूभागावर वाढत जाईल तसं तसं हे वातावरण बदलत जाईल असा अंदाज आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की कशा पद्धतीने बंगालच्या उपसागरातून वारे हे नैऋत्येकडून येऊन पूर्व भारताला धडकून ते पुन्हा उत्तर भारताकडे सरकत आहेत आणि हाच तर खरा हवामानातला बदल आहे. आपण बघतोय सांगली, सोलापूर, चंद्रपूर या भागात 42 अंश, जळगाव आणि नांदेडला 41 तर अकोला, नागपूरला 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलेलं आहे. उष्णतेची लाट कायम आहे. आपण बघतो दुपारी काही ठिकाणी 44 तर 45 अंशापर्यंत तापमान पोहोचलं आहे. आपण जळगावलाही बघतो किंवा सोलापूरला बघतो 43 अंश सेल्सिअस तापमान उद्या होणार आहे. म्हणजे उष्णतेची लाट कायम असून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये 42 अंशाचा पारा असणार आहे. हा एका विशिष्ट वेळेचा आहे, यापेक्षा तापमान अधिक वाढू शकतं असा देखील अंदाज आहे. तापमान वाढतंय त्यामुळे हवेचा दाब कमी होतोय. आपण बघतो 7 तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाळी वातावरणाला सुरुवात होत असून मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये 7 तारखेलाच पावसाळी वातावरणाचा अंदाज आला आहे. जवळपास सोलापूर पूर्वपर्यंत 7 तारखेला पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. 8 तारखेला मात्र याचा थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी विरळ पावसाचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता साधारण 9 तारखेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ वातावरण तयार होतं आहे, पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि हे मान्सूनपूर्व पावसासाठी पोषक असं वातावरण मानलं जातं. मान्सूनसाठी जेव्हा मान्सूनचे संकेत येतात तेव्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर किंवा माथ्यावर ढग जमा होऊ लागतात आणि याच्यातलं पहिलं लक्षण आपल्याला 10 तारखेला तयार होताना दिसतंय. 11 तारखेलाही सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढणार आहे. 12 तारखेला मात्र आपण बघतो सोलापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला मोठं पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात याचा जोर अधिक असणार आहे. आणि एक निरीक्षण आपण या ठिकाणी नोंदतो आहोत, आता विदर्भातील पाऊस कमी होईल तर पाऊस हा कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असा वाढत जाण्याची शक्यता आहे. पावसाळी वातावरणाचे संकेत आले असून महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यांसह हा पाऊस होणार आहे. या मान्सूनपूर्व सरी आहेत, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, पूर्वतयारीला लागा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.